भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे चोख उत्तर पाकिस्तानला दिले. सहा मेच्या रात्री पाकिस्तानच्या पीओजेकेवरील नऊ दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करून ते उद्ध्वस्त करण्यात आले. सात मे रोजी भारतीय लष्कराने घेतलेल्या पत्रकार परिषदेत दोन महिला अधिकाऱ्यांनी या सिंदूर ऑपरेशनबाबत माहिती दिली. त्यापैकी एक होती ती कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसरी wing commander Vyomika Singh. Colonel Sophia यांनी ती निवड सार्थ ठरवत आपला करारी बाणा दाखवत ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली. त्यानंतर कर्नल सोफिया यांची जगभर चर्चा सुरू झाली. गुगलवर सोफिया यांच्याबद्दल सर्च केलं जाऊ लागलं. तर थोडक्यात त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. कर्नल सोफिया कुरेशी यांचे पती कर्नल ताजुद्दीन बागेवाडी हे मूळचे बेळगावातील गोकाक तालुक्यातील कोन्नुरू या गावचे आहेत. सध्या सोफिया या जम्मू येथे कर्नल पदावर सेवा बजावत आहेत, तर त्यांचे पती ताजुद्दीन बागेवाडी हे झाशीमध्ये सेवा बजावत आहेत. पाहायला गेलं तर कर्नल सोफिया कुरेशी या बेळगावच्या सुनबाई आहेत. ते पती पत्नी दोघेही भारतीय सैन्यात कर्नल म्हणून आपली सेवा बजावत आहेत. मूळच्या गुजरातच्या असलेल्या कर्नल सोफिया कुरेशी यांचा दोन हजार पंधरा साली बेळगावच्या कर्नल ताजुद्दीन बागेवाडी यांच्याशी विवाह झाला. त्यांचा हा विवाह प्रेमविवाह होता. पती आणि पत्नी दोघेही भारतीय सैन्यात कर्नल म्हणून आपलं सेवा बजावत आहेत. सोफिया कुरेशी यांना दोन मुले आहेत. मुलाचे नाव समीर कुरेशी तर मुलीचे नाव हनीमा कुरेशी असं आहे. सोफिया कुरेशी यांचे वडीलही बी एस एफ मध्ये सुभेदार आहेत. सोफियांचे वडील ताज मुहम्मद कुरेशी यांनी इलेक्ट्रॉनिक आणि मेकॅनिकल इंजिनियर्स कॉमर्समध्ये सेवा बजावली आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातही त्यांनी भाग घेतला होता. त्यांचे दोन काका इस्माईल कुरेशी आणि वलीम मुहम्मद हे देखील बी एस एफ मध्ये सुभेदार आहेत. तर कर्नल सोफिया कुरेशी यांनी ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून प्रशिक्षण घेतल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये लेफ्टनंट म्हणून रुजू झाल्या. त्यांनी यापूर्वी ईशान्य भारतातील पूर मदत कार्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सोफिया कुरेशी यांचा जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये गुजरातमधील वडोदरा येथे झाला. गुजरातमधून पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून प्रशिक्षण घेतले. सोफिया एकामागून एक कामगिरी करत राहिल्या. दोन हजार सहा मध्ये सोफिया यांनी कांगोमधील संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत लष्करी निरीक्षक म्हणून काम केलं. तर दोन हजार दहा मध्ये सोफिया शांतता निर्माण मोहिमांशी संबंधित राहिल्यात. तर तुम्हाला सोफिया कुरेशी यांची ही कहाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.